श्रावणातला सोमवार असल्यामुळे बेल न्यायला आलोय. ओजस बघा आमचा कसा बेल घेऊन यायला आलाय. काय घेतले बाळ? काय घेतले पिल्लो? काय आहे? चला चला.
मामा, मामा, बघू.
बघू बघू काय. तर नमस्कार दोस्तांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज रविवार आहे, जसं की तुम्हाला माहितीच असेल, रविवार म्हणल्यावरती माझा जरा निवांत दिवस असतोय. पण त्यातल्या त्यात काल लय हेवी लेग मारल्यामुळं आज अजिबात उठू वाटेना झाले, पाय उचलना झाला आहे, खाली बसता येईना झाले अँड एटसेट्रा एटसेट्रा, असं लय काय काय मला व्हायला आलं आहे. म्हणून आता पडलो TV बघत मी. 12 वाजले ते अजून माझी आंघोळ नाही. पण तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण लय काय काय करणार आहे, त्यामुळे बघा शेवटपर्यंत. तोपर्यंत म्हणलं आता तुम्हाला जरा लेगचा मसल दाखवा कसा दिसतोय ते. वा, एवढा अजून खास ग्रो नाही झालं, पण अजून एक महिनाभर ट्रेन करायला लागेल. आठवडे 4-5 आठवड्यात 4-5 वेळा लेग केला ओकेमध्ये होते. आता पुढच्या महिन्यातच दाखवतो तुम्हाला लेगचा रिझल्ट. लेगचा फ्लेक्स करत होतो ना बाबा नो, लय बेकार क्रॅम्प आला आता या इथं. आयो, लय बेकार क्रॅम्प आला. असं असं काय करताच येणार पाय. काही बारकी पोरं सगळी आहे तर बाहेर क्रिकेट खेळायला आले ते, म्हणलं आपण बी खेळावं. क्रिकेट खेळायला तर तवाच मजा येते जेव्हा माझ्या विरुद्ध टीममध्ये माझा भाऊ असते मन्या, तवाच लय मजा येते खेळायला. विषय काय आहे ते माझ्या डोक्यात जरा कोंडा लय झालाय. मग ही शॅम्पू मला दिला सुशील भैयानं, ही लाव म्हणला. याला कसं आहे एक लावून थोडं एक 15-20 मिनटं ठेवायला लागते. मग म्हणलं आता खेळणार आहे, हे शॅम्पू लावून हे करू, जाऊ एक एक दोन मॅच खेळू आणि मग आंघोळ करू, मग जेवण करू असं म्हणलं. दह्याचं आपल्याला करायचं आहे ताक. मग मम्मी म्हणले जरा करून दे. मग यात येतं थोडं दही टाकले, त्यातच ही ग्लास भरून पाणी घालायचं. हा, आणि आता फिरवायचा मिक्सर. कुठे गेलं हे टोपण लावणं लय महत्वाचं आहे, नाहीतर मग काय होतंय, ह्याला बघा असं लोणी आले वरती. हे लोणी इथं काढल्यानंतर हळूच बोट फिरवायचं आणि खायचं. आपलं बघा आपलं ताक तयार. यात काढायचं आणि मग आता काय करायचं सांगतो असं.
शेवटचा एकदा माझ्या आंघोळीचा मुहूर्त लागला 1 वाजून 15 मिनिटांनी. तर जातो आता, आवरतो. तर जेवण बी करायचं आहे, भूक लय लागले सकाळपासून, फक्त नुसत्या चहावर आहे. आमच्यातला मेनू आहे भाकरी, राजगिऱ्याची भाजी, वांग आणि ही भाजी आहे ती पलीकडच्या मामीने दिली आहे, मटकीची आहे. आपल्याकडे गावाच्या ठिकाणी कसं असतंय, आपल्या शेजार पाजाऱ्यांच्यात अजून पण प्रेमाच्या हे आहे ते नातेसंबंध आहे ते, त्यामुळं कसं एखादी चांगली भाजी केली, चांगलं काय केलं ना, मनानं आणून देते ते. तसं शहरात तुम्हाला भेटणार ना अनुभवायला, गावाकडचीच लाईफ भारी असते. इकडे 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 माझ्याकडे, इकडे बघ इकडं. काय झालं, काय झालं, काय झालं? चल की जाऊ आपण, आपण जाऊ. हे बघ चावी, हे बघ चावी.
किती वाजता जाणार तू?
किती वाजता जाणार बाहेर?
7 नंतर.
ऐ फोडू का? फोडू? काय झालं? पट्ट पट्ट. हा काय पाहिजे? काय झालं रे फुगा? काय झाला? फट फट. काय झाला? कसा फुटला? फट. श्रावणातला सोमवार असल्यामुळे बेल न्यायला आलोय. ओजस बघा आमचा कसा बेल घेऊन यायला आलाय. काय घेतले बाळ? काय घेतले पिल्लू? काय आहे? चला चला. सगळा बेल आहे ह्या कात्रीनं कट करून ह्याच्यामध्ये ठेवायचा आहे आणि पुन्हा ह्यातनं ह्या पिशवीमध्ये टाकायचा आहे. नीट नीट नीट. हा बोट ठेव, बोट ठेव. आयुष्या थांब, आता इथे येते, आता इथे येते. हा नीट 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 बोट ठेव. हे बघ येत आहे ह्याच्यावरती, हे बघ याच्यावर. आयुष्या हे बघ. हा हा कर, बघू नाही, बघू नाही, ते कर पहिला खेळ. आयुष्य आता इथे येते, इथे येते आता. हा खेळ. इथे आहे बघ, इथं आहे बघ, इथं आहे, हे बघ इथं आहे. खेळ. नीट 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 नीट. अरे पडतंय मोबाईल, थांब. हा दे बोट. आयुष्या टाळी वाजव, टाळी वाजव. हा हा
थोडं दे.
दे.
थोडं दे. ये इकडे.
मामाला थोडं दे रे.
मी चाललो, मी चाललो मग. एकटाच जाऊ मी?
दादूला दे थोडं.
दे इकडे थोडं.
दे मला, दे मला, दे मला. मी खाऊ का रे? दे की.
दादूला थोडं.
ऐ
हो माझ्याकडे हो इथं अजून एवढं आहे. इकडे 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 बघ. नाही.
मामा
बघू बघू.
काय?
नाही बघ, मी खाल्लो आता.
नाही म्हटलं ना, नाही तुला नाही द्यायचं. मग ये इथं उभा. थोडं मी खाऊ, मी थोडं खातो, तू थोडं खा. बरं हां.
छान आहे, छान आहे. नाही
नाही.
सगळं खाल्लं, सगळं खाल्लं. बघू इकडं आकर. आयो, मी आता इथं पंढरपूर रोडला आलोय. या इथं बघा पाऊस पडलाय आणि इथं किती माहित आहे, इथनं एक 1.5 किलोमीटरवर आपलं बाजारपेठ असेल सगळी सांगोलची, तिथं काय सुद्धा पाऊस नाही. पडून गेल्यानंतर जी सगळ्यात वर्स्ट थिंग काय तुम्हाला सांगतो, हे ट्रक चाललाय, येत नाही फफोडा किती उडतोय बघा, त्यामुळं डोळ्याला ते लय त्रास होतोय, म्हणजे असं ठसका विसका लागतंय, वाट लागते पूर्ण सगळ्या डोळ्याची, अक्षरशः दिसत नाही पुढचं काय, एवढं म्हणजे बेकार त्रास होतोय याचा. आजच्यासाठी भावानं एवढाच कॉन्टेंट आहे. आज रविवार असल्यामुळं तरी जरा अशक्तपणा जाणवत होता तुम्हाला, त्यामुळं काय आज बाहेर गेलो नाही. म्हणलेलं की आजचा ब्लॉग जरा इंटरेस्टिंग बनवायचा, पण काय थोडं अशक्तपणा असल्यामुळं काय कुठं गेलो नाही. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब तेवढं करा.